गब्बर गब्बर हम्म
गब्बर आहे मी.
गब्बर सगळीच भेटतात बायकाशनी, मग ब- गब्बरला सगळी भेटत नाही. सो जा नाही तो गब्बर आ जाएगा. गुड मॉर्निंग, सुप्रभात. गब्बर सिंग पूजा करायला आहे आणि देवपूजा चालू आहे. आता पहिलं क्लायंट आहे आपला मित्र योगेश. आपण जाऊयात सलूनकडे. हे आमचा भात धनाजी आला आहे घर बघायला.
नमस्कार मित्रांनो, भरपूर दिवस झाले यायचं म्हणत होतो, यायचं झालं नाही, कामा चालू आहे. बांधकाम
आज भर टाकायला येणार आहेत म्हटलं, बघूया की काय म्हणतात ते. मामा आपल्याला पाणी देतात बा.
ते तिथलं काय? हा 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 हाय,
ते सिंटॅक्स भरून ठेवलाय काय? हम्म.
चांगलं आहे, वातावरण भारी आहे इकडे.
वातावरण लय भारी होणार अजून, वस्ती वाढणार, यायला लागलेत लोक भरपूर. तर रोड वाढला की वाढला. बाकीचे लोक व्यवसाय व्यवसाय सगळं दाखवायला, आम्ही नुसतं घर दाखवले. मग दोन महिने झाले. सिस्टीम बघायला गेलतो रे,
ना वा, मीटिंग नव्हती बे.
मला बघायचं. हां.
हॅलो, प्रिंट नाही काय म्हणून दहा बारा वाटत नाही तर राहून टाकतो.
एक फ्रेम आहे ना ती.
बघू शकतो, फोन करा.
साहेब भांडा माझं काय.
पंकज एजन्सी अगरबत्ती शंभर ग्रॅम.
एक काम करा, यातलं दोन बॉक्स द्या.
क्यू आर
ते प्रीमियम हे आहे हो, आणि ह्याचे स्टिक बारीक आहे.
ओपन केलंय काय?
मी एक ओपन केलाय त्यातला, तो ते ते द्या की परत मला.
ओपन केलं, ओपन
दोन बॉक्स द्या यातलं राहिलं टाका होतं. हे बघा, हे आहे.
हे शंभर घ्या ना हो.
ते माहिती आहे मला, दाखवलं त्यांनी.
त्यात त्यात मोठं पॅकेट आहे हो.
मी तेच विचारलं पहिला त्यातनं, पण ते आता ते नको म्हणलं पाहिजे. मूग डाळ आहे रे. मसूर डाळ आहे नऊ वर एक किलो. मसूर डाळ एक किलो.
बघ रे बाबा, कुठल्या डाळी आहेत.
स्टारच किती आहे? हा, स्टार नाही. मला ह्याला कधी आपल्या आपल्या लोकलला मोठं करायचं.
चालतंय.
एक किलो आहे. दोन किलोचं काय चाललंच. दोन किलो.
मुगडाळ घावना, सगळ्या डाळ्या आहेत खरं मुगडाळ घावना.
ते नाही ग,
आ प्राचार्य आहे मी.
आणि नाही बघ, डाळीतलं काय बघ.
माझ्याकडे कुठला पेन?
किती रुपयाला आहे ती? इथं असते की एम आर पी साडेसातशे रुपयाला. बाराशे रुपयाचा आहे. साडेसातशे रुपये आहे रे, एम आर पी बाराशे रुपये आहे.
हेच आहे रे,
इथं लिहिले बाळ विशू, हे बघ इथं इथं लिहिलेलं असते.
हेच आहे रे ते.
एक किलोचं पॅकेट बाराशे रुपये एम आर पी, सातशे तीनशे एकोणऐंशी रुपयाला ती बारका आहे.
हे एवढं आहे.
हा, चारशे एकोणऐंशी
घे घे. बाद झाले का?
पब्लिकांनी जरा बनवून काढल्यामुळे जरा जेवणाचं काय फुटेज मिळालं नाही. तुम्हाला जेवणाचं दिसलं नाही याचा अर्थ मांसाहारी जेवला आहे, शाकाहारीच. गुगल पेचं काय म्हणला पाटील? फोन पेला बॅलन्स चेक करता येणार नाही.
चेक करायचा खरं सारखं सारखं नाही. आपण अं, काहीतरी हे केलं की बॅलन्स किती राहिला बघतोय ना, तसं नाही.
तुम्ही जर ते इंस्टाग्रामला आणि न्यूजला बघितलं असला तर काय की नाही, न्यूजचं काय एवढं लय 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 असं टेन्शन घ्यायचं नाही का. तर ते न्यूजवाल्यांचं बघितलं ना, ती कोण करा आणि ते माळा विकणारी कोण,
नाही,
तिचं नाव काय हो?
कुंभमेळ्यात घावली हिरोईन, चित्रपटासाठी साईन केली.
धारळ डोळ्याची ना? तिचं नाव काय मला आठवत नाही.
हिच्यासारखी दिसते ती नाही, कोणती मानसी नाईक सारखी दिसायला.
हां,
हा, मानसी नाईक सारखी दिसते. केवढ्या कमी वेळेत ती फेमस झाली.
ते फेमस न्यूजवाल्याने केलं.
तर ती वाच.
परत ह्याचं माहिती आहे ना, पाचशे कोटीचा बिझनेसमॅन घेतला संन्यास, सगळं हात वर करून गेला संन्यासला. न्यूजला चांगलं तुम्ही आम्हाला का नाही एक्झाम्पल चांगलं द्या का नाही तरुण पिढीला.
हम्म.
बिझनेसमध्ये मॅन पडला नाही तर तो सगळं सोडून संन्यासला गेला, मग सगळे आमची पाक पोर घालू आम्ही मारून, आमच्या पोरीशनी पिक्चरमध्ये घ्यायचं म्हणून संन्यासाला घालवायचं कुंभमेळ्यात. कुंभमेळ्यात कोणतं डायरेक्टर तिला हुडकणार काय. भाषावादचं वैयक्तिक माझं मत काय आहे, कसं तर बोलून एकमेकाला सम समजावून सांगायलात ना कुठल्या पण भाषेत खुणवण्यापेक्षा बरं आहे की नाही. काय प्रत्येकाला प्रत्येकाचं झालंय आता, कित्येक भाषा आहेत, कित्येक काय काय आहे, चालत राहणार. अभिमान प्रत्येकाला प्रत्येकाचा आहे, शेवटी झेंडा एकच आहे हो.
प्रत्येक प्रत्येक पाच किलोमीटरला भाषा बदलते.
होय,
आता
तेच म्हणालोय, कशाला उगाच भांडत बसायचं. शेवटी आपण भारतीय लोक कसं सारखं म्हणजे कुठल्या ना कुठल्या गोष्टीत आपल्याला अडक अडकवायचं चालू आहे हो. नुसतं म, आपण अडकणार, आपण टेन्शन घेऊन बसणार विनाकारणाचं. त्याच्यापेक्षा बसताना बसलंय काय आणि सेव्हिंग किती आहे, आपलं बॅकअप किती आहे, आपण पुढं काय करणार आहे ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आता सध्या तरी. नाहीतर आपला कार्यकर्ता आपल्याला मराठी शाळेत झोपवाय तयार होयच की. काय तर करून ठेवा पाहिजे. तुझं काय मत आहे याच्याबद्दल?
काय कुणाचं ऐकायचं दररोज एक बातमी, काय तर काय तर तिसरीच येते. मी बातम्याच बघत नाही.
अहो ते हे पण केला की अं, गेला की म्हणजे ते हो काय का हॉटेल भाग्यश्री,
कोण काय झालं ते त्याला?
हम्म.
hotel Bhagyashree, big boss, big boss.
big बॉसला गेला तेच ना आता.
बघूया अजून काय म्हणाले काय.
झालं काय ते सिलेक्शन फायनल झाले?
चला हां काय
फायनल झाले? फायनल सिलेक्शन झाले काय?
डायरेक्ट ड्राईव्ह आहे आमचं ता- ता- तात्या तिथं मग नुसतं आलंय न्यूजला.
बिग बॉस वाल्यांचं
तेच म्हणतो न्यूजला काय वाटत आता माझं आणि करीना कपूरची लढत आहे म्हणून येईल बघ.
हम्म. येईल की तुमचा असा नरड्याचा घोट
<laughs>
अगं
हे गळा दाबायचं काय? हे मग चाय चाय ते ना <laughs>
म्हणजे तो मी त्या करीना कपूरला लावायची लेवलच आहे म्हण, म्हणजे हिला माहीत आहे मी करीना कपूर लावू शकतोय चेष्टा ना मग. बघ विचार कर.
होय राणे, बाकी काय नाही, एक मजली आहे, चार मजली करून दे बस.
ह्या भरीत घालीन खाली
<laughs>
कुणाला करीना कपूरला काय नवरा.
दोघांनी पण.
<laughs> नाही, पहिला चार मजली होऊ दे मग बघ.
मला करीना कपूरचं वाटतं म्हणजे हिला वाटलं म्हणल्यावर मला जरासं आता कॉन्फिडन्स यायला,
हम्म.
कॉन्फिडन्स वाढला.
गावात ट्राय करायला अडचण नाही.
<laughs> गावात ट्राय कर.